पातुर्डा गावात रानडुकराचा थैमान, 7 जण जखमी, 3 गंभीर. संग्रामपूर पातुर्डा गावात शनिवारी सकाळी 10 ते 11 वाजताच्या दरम्यान रानडुकराने धुमाकूळ घालत 7 नागरिकांवर हल्ला करून जखमी केले. जखमींमध्ये महिला, वृद्ध आणि लहान मुल यांचा समावेश असून 3 गंभीर जखमींना अकोल्यात हलविण्यात आले आहे. रानडुकराने आधी कन्या शाळेच्या नाल्यातून घुसखोरी केली आणि त्यानंतर काझीपुरा परिसरात सातत्याने लोकांवर हल्ले केले. दुचाकीस्वार, पादचारी, घरासमोर उभ्या वृद्ध आणि किराणा दुकानात जाणाऱ्या 10 वर्षीय मुलीवरही डुकराने हल्ला करून गंभीर जखम केली. प्राथमिक उपचार पातुर्ड्यातील डॉक्टर चोखंडे यांच्या दवाखान्यात देण्यात आले असून गंभीर जखमींना शेगाव आणि पुढे अकोल्यात हलवण्यात आले आहे. जखमींची पुढील प्रमाणे नावे: शेख बिकलेन वय 12, सुभाष झाडोकार, सुमन बोंबटकार वय 88, अंकित केळकर, अतुल वानखडे, अनवर खा यांचा मुलगा, आणखी एक अपरिचित. वन विभागाची तत्काळ कारवाई. घटनेची माहिती मिळताच वनरक्षक GS Sakhale, वनपाल SS Sawale व पथकाने घटनास्थळी भेट देत शोध व रेस्क्यू मोहीम सुरू केली, परंतु रानडुकराचा थांगपत्ता लागलेला नाही. वन विभागाने जखमींना आर्थिक मदतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याचे निर्देश नातेवाईकांना दिले आहेत. संपूर्ण गावात भीतीचं वातावरण पसरले असून नागरिकांनी वनविभागाकडून तत्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.